आणि पहिल्या फटक्यातच सांगून टाकतो, कोई माने या ना माने, सांगोल्यात वन अँड ओनली आनंदा भाऊ माने. बापू बरोबर आहे, दुसरे कुठं बघायचा विषयच नाही. बापूंनी काम सोपं केलंय, सगळे धनुष्यबाणच दिलेत. धडाधड धडाधड धनुष्यबाण बटन दाबून आनंदा माने आणि त्यांचे सर्व सहकारी पूर्ण टीमला आपल्याला दोन तारखेला मतदान करायचं आहे. आणि एवढा क्राऊड आहे, एवढा लाईव्ह, म्हणजे सगळे पेटलेले लोक आहेत, सगळे चीड आणि आग आहे, संताप आहे मनांमध्ये. आणि एवढे जर बाहेर निघाले आणि दोन तारखेपर्यंत आपण असेच काम करत राहिला तर सगळ्यांच्या समोरच्या सगळ्यांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही.